समृद्धी महामार्गावर एक धक्कादायक बाब समोर आली आहे. बुधवारी रात्री साडेबारा ते सव्वा एक वाजेच्या दरम्यान समृद्धी महामार्गावर माळीवाडा इंटरचेंजजवळ असलेल्या पुलावर रात्री मुंबईच्या दिशेने निघालेल्या अनेक वाहनांचे टायर पंक्चर झाल्याने प्रवाशांनी गाड्या थांबवून रस्त्यावर तपासणी केली, तेव्हा धक्कादायक बाब समोर आली. ब्रिजवर मोठ्या प्रमाणावर विशिष्ट प्रकारचे खिळे ठोकलेले दिसून आले. या घटनेने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊन महामार्गावर गोंधळ उडाला होता. सुरुवातीला लोकांना वाटले की हा चोरट्यांनी डाव रचला असावा, या ठिकाणी लूटमार करण्याचा इरादा चोरट्यांचा असावा म्हणून हे खिळे ठोकले असावे अशी चर्चा प्रवाशांमध्ये होती. मात्र नंतर प्रत्यक्ष परिस्थिती समोर आल्यावर धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. समृद्धी महामार्गावर मेंटेनन्स करणाऱ्या कंपनीचे काम सुरू होते. त्यांनी रोडच्या एकशे वीसच्या ओव्हरटेकिंग लेनला नोझल असलेले खिळे ठोकलेले होते. रस्त्याच्या मेंटेनन्ससाठी ठोकण्यात आलेल्या या खिळ्यामुळे अनेक गाड्या पंक्चर झाल्या. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुरक्षेची व्यवस्था करण्यात आलेली नव्हती. एकीकडे भयंकर व भीषण अपघातांनी चर्चेत असलेल्या समृद्धी महामार्गावर मेंटेनन्स करणाऱ्या कंपनीकडून करण्यात आलेल्या या भोंगळ कारभाराने जर एखादा भीषण अपघात घडला असता तर अनेक निष्पाप लोकांचे जीव देखील जाऊ शकले असते. या घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस विभागाचे उपनिरीक्षक लहासे, हेड कॉन्स्टेबल गरड, महाराष्ट्र सुरक्षा बलचे प्रवीण पालोदे यांनी घटनास्थळी धाव घेत रोड ब्लॉक केला व रस्ता क्लिअर करण्यात आला. घटनेची माहिती दौलताबाद पोलिसांनाही देण्यात आली. मेंटेनन्सच्या सुरू असलेल्या कामात कुठल्याही प्रकारची सुरक्षेची व्यवस्था समृद्धी महामार्गावर करण्यात न आल्याने प्रवाशांची सुरक्षाही समृद्धी महामार्गावर रामभरोसेच आहे असे तरी सध्या या प्रकरणातून दिसून येत आहे.